निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अहमदनगर जिल्ह्यातून बनावट लग्न लावणारी टोळी जेरबंद. लग्न लावलं की पंधरा दिवसात नवरी होते गायब. लग्न जमवणं व लग्न करणं आता फार जिकरीचं झालं आहे. मुलींची कमी असणारी संख्या, मुलामुलींच्या वाढत चाललेल्या अपेक्षा आदींमुळे मुली भेटणं व लग्न करणं या गोष्टी मुश्किल झाल्यात. याचाच फायदा घेत काही लोक बनावट लग्न करून आर्थिक फसवणूक करणाऱ्या टोळ्या सध्या ठिकठिकाणी दिसून येत आहेत. आता अहमदनगरमधून लग्नात फसवणूक करणारी टोळी जेरबंद केली आहे. बनावट नवरी उभी करून कोल्हार तालुका राहाता येथील एका तरुणाची फसवणूक करण्यात आली आहे. लग्नासाठी त्याच्याकडून तीन लाख वीस हजार रुपये घेण्यात आलेत. याबाबत फसवणूक करणाऱ्या बनावट नवरीसह चौघांची टोळी लोणी पोलिसांनी शुक्रवारी दिनांक एकोणतीस रोजी जेरबंद केली आहे. एका तरुणाला विवाह करण्यासाठी मुलगी दाखवतो असे म्हणत कुंडलिक चांगदेव शिंदे उर्फ सतीश शिंदे यांनी मध्यस्थी केली होती. त्याने दीपिका प्रवीण कांबळे हिचा विवाह झालेला असताना देखील मयूर याच्याशी विवाह लावला. या बदल्यात शिंदे याने मुलाचे वडील यांच्याकडून तीन लाख वीस हजार रुपये घेतलेले होते. त्यानंतर मात्र लग्नानंतर अवघ्या पंधरा दिवसांत नवरी पसार झाली होती. यानंतर दशरथ गायकवाड यांनी लोणी पोलीस ठाण्यात धाव घेत तेवीस डिसेंबरला फिर्याद दिलेली होती. लोणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे यांनी तपासाची सूत्रे हलवत आरोपी पुंडलिक चांगदेव शिंदे याची चौकशी केली. त्याने रेश्मा उर्फ दिव्या रमेश चव्हाण, रोहिणी कैलास गायकवाड, दीपिका प्रवीण कांबळे सर्व राहणार बदलापूर अंबरनाथ, जिल्हा ठाणे, त्याचबरोबर पुंडलिक चांगदेव शिंदे उर्फ सतीश बाबासाहेब शिंदे राहणार तिळवणी, तालुका कोपरगाव यांची नावे समोर आणली. पोलिसांनी या सर्वांना आता अटक केलेली आहे. Rajsatta News bureau, Loni.